सावरगाव ते निमदरी रोडवरील निमदरी गावच्या वेशीवर मीना नदीच्या किनारी गडगेमळा येथील केटीवेअरकडे जाणाऱ्या रस्त्याची सध्या अत्यंत दुर्दशा झाली असून पहिल्याच पावसात हा रस्ता अक्षरशः वाहून गेला. गडगेमळाचे नदीकिनारी खिलारवाडी ग्रामपंचायतची गावाला पाणीपुरवठा करणारी विहीर आहे. तसेच दत्तनगर, घुलेवाडी, खुळेवस्ती, धोंडकरवाडी, विकासवाडी येथील अनेक शेतकऱ्यांच्या शेतीला पाणीपुरवठा करणाऱ्या मोटारी आहेत. या मोटारी चालू बंद करण्यासाठी दिवसा आणि रात्री सतत शेतकऱ्यांची या रस्त्यानं ये जा चालू असते. सदर रस्त्याचं काम दोन हजार पाच साली जिल्हा परिषद सदस्या आशाताई बुचके यांच्या निधीतून करण्यात आलं. मात्र गेल्या वीस वर्षात या रस्त्याची साधी डागडुजी देखील झाली नाही. सध्या पावसानं जोरदार हजेरी लावली असून उद्ध्वस्त झालेल्या रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करण्यात यावी अशी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांच्या वतीनं शेतकरी प्रताप गडगे यांनी मागणी केली. नदीकिनारी फक्त गडगे यांचेच कायमचे वास्तव्य असल्यामुळे त्यांची बाईक आणि कार दोन्ही वाहनं मुख्य रस्त्यावर आणता येत नसल्यामुळे शेतमजुरांना कामावर आणणं त्यांना अवघड झाले. गावाबाहेर आणि नदीकिनारी एकांती गडगे यांचे घर असल्यामुळे रात्री अपरात्री काही प्रसंग घडल्यास प्रमुख रोडवर येणं अवघड झालंय. तरी या विषयावर स्थानिक लोकप्रतिनिधींनी तातडीनं लक्ष घालावं आणि केटीवेअरकडे जाणाऱ्या या रस्त्याची दुरुस्ती करावी. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.